नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल राज्य शासनाच्याच माध्यमातून अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता वितरित करण्यासंदर्भात अधिकृतपणे घोषणा करण्यात आली होती की उद्या राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता वितरित करण्यात येईल. परंतु मित्रांनो, आज दिवसभरामध्ये हा नमोचा हप्ता वितरित केला गेला नाही. ही तारीख मित्रांनो आता पुढे ढकलण्यात आली आहे आणि मित्रांनो जास्त काही लांब नाही, फक्त एक दिवस पुढे ढकलण्यात आला आहे. त्याचं कारण मित्रांनो बघा, उद्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. उद्या त्यांच्या हस्ते नागपूरमध्ये विविध प्रकल्पांचे उद्घाटन आणि अभिवादन कार्यक्रम होणार आहे. तेव्हा आता याच कार्यक्रमात त्यांच्याच हस्ते या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना केले जाणार आहे. हो मित्रांनो, उद्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमोचा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूर येथून वितरित केला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.